आंखें खोलो, सच देखो, हमेशा जागृत रहो। हमेशा जागरूक रहने के लिए Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी राजेश, जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अनिल जाधव यांच्यासाठी आलेले आहेत. अ, सुजातजी, आपण पुण्यामध्ये आलेला आहात. पुणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाच असेल आपण, पण ते आढाव्यामध्ये तुम्हाला नेमकं काय जाणवलं?
नाही, पुण्याच्या आढावामध्ये मला हेच जाणवलं की लोकांनी खूप प्रतिसाद दिला आहे. अनिल दादा हे वडार समाजाचे प्रतिनिधित्व करतात, वडार समाज नेते म्हणून उभे आहेत आणि आज त्यांना एक असा मान प्राप्त झाला आहे की ते फक्त वडार समाज नेते नाही तर एक बहुजनांचे नेते म्हणून आपल्या सर्वांसमोर उभे आहेत. त्यांच्या मागे त्यांचा समाज असलाच तरी बाकीच्या सगळ्या समाजांनी, बहुजन समाजांनी, दलित समाजांनी आणि मुसलमानांनी त्यांना खूप मोठा प्रतिसाद दिला आहे, त्यांना उचलून धरले आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. म्हणजे अशा काही काही ठिकाणी त्यांनी मला सांगत होते की प्रचाराला ते म्हटलेत, काही काही लोकं स्वतःहून म्हटलेत की तुम्ही आमच्या इकडे प्रचाराला नाही आलात तरी चालेल, आमची सगळी मतं तुम्हाला आहेत, तुम्ही जास्तीत जास्त बाकीच्या लोकांपर्यंत पोचा, अजून मतं करा, ह्या वस्तीतनं, आमच्या एरियामधनं, आमच्या वॉर्डातनं आम्ही मतं द्यायची जबाबदारी आमची. आणि असा बराच प्रतिसाद त्यांना मिळतो. एक खूप मोठी उत्स्फूर्त आहे पुण्याच्या लोकांमध्ये. पुण्याच्या लोकांमधनं हे कळलं की पंजा आणि फुलामधला आता खेळ संपून एक तिसरा ऑप्शन आला आहे आणि ह्यावेळेस तेवीस तारखेला मतदानामध्ये प्रत्येक माणूस चहा पिल तो फक्त आणि फक्त कपबशीत.
लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रापुरता विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्थ वाढ वाढताना आपण बघतोय. दोन टप्प्यांमध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या दोन्ही टप्प्यामधल्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना फार मोठ्या प्रमाणात भरघोस मते मिळाल्याचा आपण अंदाज बांधू शकतो, कारण लोकांचा प्रतिसाद त्या प्रमाणात होता. जिथे जिथे बाळासाहेबांच्या सभा असतील, जिथे जिथे ओवैसींच्या सभा असतील, त्या प्रत्येक सभेला लाखोंचा जनसमुदाय आपण पाहिलेला आहे. उद्या बाळासाहेबांची सभा पुण्यामध्ये आहे आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल जाधव यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी येत आहेत. आता त्या सभेची तयारी कशी चालू आहे त्या संदर्भात आपण चर्चा करूया या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल जाधव यांच्याकडनं. अनिल जाधवजी, काय सांगाल उद्याच्या सभेच्या संदर्भामध्ये?
उद्याची सभा जे अशी आहे ही आमच्या पुणे शहरात एक उत्सुकता आणि आमचं यात्रा आणि आमचं जत्रा आणि आमच्या ज्या लोकांना म्हणजे दिवाळी म्हणतो, उद्याची खरे राजकारण ते उद्या निवडणुकीची आमची दिवाळी उद्या गोरगरिबांची. त्याच्यामुळं काय आहे, अनेक निवडणुका गेल्यात, आले गेले, त्याच्यामुळं काही त्याचा विषय नाही. पण आजची जे ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज प्रतिसाद लोकांचा भेटतो, तर उद्याच्या तुम्हाला त्या सभेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
अ, उद्याच्या सभेची आपण कशी तयारी केली?
उद्याची सभेची तयारी अशी आम्ही केलेली आहे. आज महत्त्वाचं म्हणजे आज सुजात आंबेडकर साहेब आलेले आहेत या ठिकाणी. आज या ठिकाणी आल्यामुळं हे पहिला म्हणजे जे लोकांची युवक पिढीचे आणि युवक आमच्या मित्रांचं एक आग्रह होतं की एकदा फक्त सुजात सरांना फक्त एक त्यांनी एक राऊंड मारू जावा आणि आम्हाला एक उत्स्फूर्त एक जोश येईल. त्याच्यामुळं त्याच आज त्यांचं आगमन झालेलं आहे आपल्या पुणे शहरामध्ये. आणि या पुणे शहरामध्ये आगमन होत असताना म्हणजे तुम्ही बघितलं असाल की मागच्या काल परवा दिवशी आन आनंदराव आंबेडकर होते. म्हणजे पहिला दिवस ज्या दिवशी म्हणजे तुम्ही आज बघितलं असाल कुठल्याही निवडणुकीमध्ये असं कधी प्रतिस्पर्धा आणि असं उत्स्फूर्त कधी कुणाला भेटलं नव्हतं. ज्यावेळेस मी फॉर्म भरत असताना त्यावेळेस भीमराव आंबेडकर साहेब होते, तो एक मी धन्य मानले जाईल. आणि ज्या दिवशी परवाशी स कोपरा सभा होते त्यावेळेस आनंदराव आंबेडकर होते, ते पण धन्य मानले जाईल. आणि आज युवकांच्या आग्रहासाठी जे सुजात आंबेडकर सर आज या ठिकाणी आलेले आहेत आ आलेले आहेत आणि सगळ्यांना आव्हान करत आहेत की उद्याच्या न्या या निवडणुकीमध्ये आपण समोर येत आहोत, आपण कशा पद्धतीने एकत्र येऊन कशा पद्धतीने मतदान करण्यासाठी ते आव्हान करतात. आणि महत्त्वाचं सगळ्यात मोठा विषय म्हणजे बिग शॉट जे म्हणतो आपण ते उद्या आहे सगळ्यात मोठा. आणि ते आमचे दैवत, आमचे सगळ्यांचे आधारे आणि क कैवारी आमचे गोरगरिबांचे कैवारी तसे बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी साहेब आज उद्या त्यांची तोफ म्हणजे मैदानी तोफ म्हणले जातो ते उद्या धडकणार आहे. त्याच्यामुळं मी स्वतःला धन्य मानतो की हेच म्हणजे बाबासाहेबांची जे पिढी, बाबासाहेबांची जे नातू, बाबासाहेबांचे जे विचार, बाबासाहेबांचे जे रक्त आज ह्या छोट्याशा घटकातला अनिल जाधव एक छोट्याशा कुटुंबातला मुलगा आणि एक आदिवासी पाड्यातला म्हणलं तर चालन आणि वंचितांमध्ये राहिलेला वडार समाजाचा आणि सर्व धर्माचा आमच्या या बहुजन समाजाचा मुलगा, यासाठी आज हे सगळेजणं आज इथं येतात. मला ह्याच्यापेक्षा आनंद काय असणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कळल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ब भारतीय जनता पार्टी घराणेशाही आणि बिगर घराणेशाही आमचं आज वंचित बहुजन आघाडी. त्याच्यामुळं लोक आवर्जून उद्या लाखोच्या संख्येने हजर राहणार आहेत. आणि तिथंच तुम्हाला मी उद्या सांगाल, तुम्हाला सांगायची बी गरज राहणार नाही की आपली किती लाखांनी आणि किती मताने आपण लीडनी निवडून येणार आहे, एवढं तुम्हाला सांगाल.